कुठं गेले काय माहिती हा माणूस, सकाळपासून शोधते, इकडं पण नाही येत ते, काय माहिती कुठं गेले ते. एक तर आबा नाही येत घरी आणि गॅसची टाकी संपली आहे, तर कुठं जाऊन बसलेत काय माहिती. एक आबा नसले का यांना काही टेन्शनच नसतं, मग खरंच आपलं जाऊन बसतेत कुठं पण. जातेच आता मी घरी. एवढं सगळं काम पडलंय सकाळपासून करायचं, तर काय माहिती कधी येतं ते. गॅसच संपलाय, स्वयंपाक करायचा आहे, काय माहिती आता कधी.
चला गाड्या आता घरी आहे ना, जातो आता जेवण करतो आणि मग खायला घासलं भारी उतारला गाड्या. हा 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 आता पावसानं लय भारी साथ दिली त्याला. चला आता आहे ना घरी जातो आता मस्त. खायला चिखल नाही भाऊ. बाबा.
टाकी संपली आत्ताच, आबा बसले जाऊन गा देवाला, आणि हा माणूस तर हा माणूसच आहे, कधी येतोय काय माहिती आता. स्वयंपाक करायचा तर मला, गॅस टाकी संपली.
चला गाड्या आता आहे ना घरी जातो, मस्त जेवण करतो आता. अय, टाकी कम पुस राहिली,
काय आता संपली ती,
पुसलं ना काय ती का नाही होणार आहे का
नाही नवी होणार, पण आता ती न्या ना भरायला मग.
भरायला?
हा
अरे बाबा बाबा गेले गावाला, माझ्याकडे पैसे नाही.
मग आता ती टाकी कोण भरणार आहे?
टाकीला आता काय आबा आल्याशिवाय कुठे कस काय भरता येईल आपल्याला ती?
नाही नाही भरून आणा, काहीतरी करा मग आता काय करायचं आहे.
तू असं कर आता, मी आहे ना एक आरड्या आहे आपल्याकडं, ती आरड्या करू आपण आता.
हा काय? हम्म
आता मी तुला चूल करून देतो, तू फक्त तेवढं लाकूड उचलून वर आण.
हा हा मी चुलीवर स्वयंपाक नाही करणार.
का बरं?
नाही नाही, आता त्याचा धुरण त्याने किती लागन.
अरे मग एखादी बार तुला चुलीवर करावं लागेल, ते गॅस का आणायचं तुला भरून?
नाही गॅसच भरून आणा.
ते काहीच नाही, तू चुलीवर मी तुला जाळ बीळ करून देतो, सगळं करून देतो, तू फक्त आपल्याला तांदूळ टाक शिजायला.
तांदूळ आहेत का?
हा सण पाय ना तू.
एवढे एवढेसेच येतात तांदूळ पण.
अरे पाहू आपण, थांब थोडं, मी आहे ना तुला एक चूल करून देतो. तू लय डोक्याला हेडॅक देते राव माया,
चुलीला धुरण त्याने किती लागन, मी नाही करत चुलीवर स्वयंपाक.
दूर लागला ना डोळे पुशीन मी तोय, तू नको ताण घेऊ लय.
हा पण गॅसची टाकी भरून आणा ना तुम्ही.
अरे आबा नाही इथं, पैसे कुठे आहे माझ्याकडं, आबा कुणाच पैसे घ्यावं लागेल. चल ये इकडं, पुढे ये तू. चल घे बरं, या काड्या घे, काड्या घे.
हम्म
आपण काय करू, तुला जाळ करून देतो.
हम्म पण हे चुलीवरच करते स्वयंपाक. हा
हा सगळा स्वयंपाक चुलीवर कर, मी मी बसतो तुझ्याजवळ.
हा भाजू लागा मग तुम्ही भाकरी.
तुला हे बाय, या अशी चूल पेटाची बाय, हे बाय इकडं बाय.
हा तुम्हीच द्या पेटून.
दिलं त्या आबानं गळ्यात हे लढ गुतून, आणि मला गॅस पाहिजे आणि मला हे पाहिजे, आणि चुलीवर येत नाही.
हम्म हा मग चुलीवर कशी करू स्वयंपाक मी?
अरे मग काय येतं तुला चुलीवर नाही तर?
हा गॅस आणायचं भरून जाऊन.
तू असं कर बरं, हे लाकूड उचल बरं.
हा एवढं मोठं लाकूड उचलू काय? मी नसते उचले.
ते किती मोठं आहे ते.
मग केवढं आहे ते?
अरे याला लावलं असतं लगेच ते.
तुम्ही लावून द्या.
काय तुम्ही लावून द्या. काड्याची पेटी कुठून आणली काय माहीत.
हे पाय असं पेटायचं इकडं पाय. आता आठ दिवस तुला आहे ना गॅसच नाही देणार आणून.
हम्म आठ दिवस स्वयंपाक नसते करीत मग मी.
आबा येऊस तर, आबा येऊस तर तुला काहीच नाही.
हम्म हा बाई उस्तवर मग तुम्ही भा तुम्ही भाकरी भाजू लागायच्या मला, मग करीन स्वयंपाक.
आबा बी जाऊन बसले देवा धर्मा नुसतं देव. अरे तू असं कर ना, तू असं मांडी घालून बसून राह.
काय? हम्म
अरे मीच करतो ना मग स्वयंपाक, नुसतं खायला बस ना तू.
मग गॅस भरून आणा, बसते मी.
याला म्हणते बाया
मग मला येते का चूल पेटीता?
खूप लढ दिलं गुतून हे.
पेटते का तुम्हाला तरी?
अरे हे काय पेटली नाही तर काय हे? हे काय दिसतं तुला हे?
हा
हा आणि पेटा ती का पेटा ती का?
मध्येच विजन ती.
अरे मग आता हीच ती वल्ल्या काड्या या सादळल्या पावसाना. काय तर म्हणी मधीची जण. अरे तू असं कर, तू इकडे, तू आता असं कर, ते तांदूळ आण इकडं निश्चित बैस, मी लगेच आदन टाकायला लावतो तुला, कसं टाकून द्यायचं ते सांगतो लवकर ये.
काय? हम्म हम्म
आली का?
हे तांदूळ पण एवढेच येत, एवढ्यात काय होणार आहे?
अरे हा पण नाही, आपल्याला दोघायला दोन दोन घास आले बस झालं ना. तो पोट पाहिलं एवढं एवढं आणि मा पाहिलं एवढं मोठं काय.
तुमचं भरण का? भरण का पोट?
हा भरून जाते आपले पोट, काय अडचण नाही. चल निशो त्याला. पातीला बी काय बारीक आणलं तो.
मग भात नको का आपल्या दोघांना व्हायला?
अरे हे पाय ना तू पातीला.
तेवढेच आहे मग चुलीवर मांडायला. काळं झालं का मग गॅसवर जरा स्वच्छ भांडे राहते, ते घासायचे कोणी काळे झाल्यावर.
अरे तू असं कर ना, तो बापाकडं माईकडे निघून जाईन तू.
काय कमून?
तुला हे नको ते नको हे नको.
मग माझ्या आईवडिलांनी सांगितलेलं आहे आधीच, चुलू बिलू चुलू बिलू काम नाही करायचं काही नाही.
हा काय सांगितलेलं आहे तुला? अरे काय चुलीवर चाल की पटकन, ही चूल आणखीन पे पेटली ती इज इजन ती
हम्म
चांगले निसले का
हा निसलेत.
तुला आहे ना. आता आबा आल्यावरच पाहतो आता. हे काय का खडे, हे काय दिसतं का तुला? डोळ्यात डोळे आहे ना तोय.
आता पाहिले तर होते मी, मला नाही दिसला.
जाळ घाल खाली पुढंच होय मग इकडं असं थोडं पुढंची.
हम्म
फुकारण्या गेल्या का आपल्या, संपल्या का?
मला नाही माहिती आता कुठे आहे ती मी पण
अरे काय कुठं येईन काय.
म्हणलं होतं तुम्हाला गॅस भरून आणा, एवढं नसतं आलं चुलपेट बांधते पेटती का बघा ती.
अरे गॅस भरायला अगं आप्पा नाही इथं, आप्पाकडे पैसे जायले सगळे, आपल्याकडे पैसे राहते का तुला माहिती आहे ना?
मग तुम्ही कुणाकडून घ्यायचे ना,
हा कोणाकडून घेऊ आता मी?
असे तर लय घेत असतात.
कोण नाही देत. एक तर डेअरीचे बी प पगार असे होऊ राहिले पार
कोणाकोण उसने बिसने घ्यायचे ना मग, आबा आल्यावर दिले असते.
ऊस कोण नाही देत आता या जमान्यात. कसं का बा पाणी पाऊस नाही काय नाही, लोकांचे पिकं अशी जळून गेली सगळे तिकडं, कोण देणार आहे आपल्याला?
ते मला काही माहीत नाही, उद्याची उद्या गॅस आला पाहिजे. मी संध्याकाळी स्वयंपाक करणार नाहीये.
तू कर नाही तर नको करू. आता एवढा भात झाल्या का मी खाऊन घेतो आणि उद्याच्या उद्या पाहू.
हा. हम्म.
लय नको तू ये ना डोक्याला लोड घेऊ गाड्या.
उद्या गॅस भरून आणा मग पहिला.
पाहू आता गॅसचं.
पाहू नाही, स्वयंपाक नसते करीत मी.
आता आबा आले का तर गॅस बी भरून आणून थोडं सामान बी आणू आपण, बरं का?
हा. हा. हम्म.
आबा आले का थोडं सामान आणून गॅस भरून आणू, मग ताण नाही राहणार. आणि हां तेच मग.
हा, आबा येऊपर्यंत नीटनाटकं सांभाळा. हा.
आता काय हे लय दूर चालला की डोळ्यात.
हा मग कसं होतंय बघा.
काड्या कोणत्या आणल्या काय माहीत, मुरदड काड्या आणल्या सगळ्या. आत
पाऊस आलेला आहे बाहेर, काडे कसे कोरडे राहतील, पेटन का मग?
ते बी आहे. पेटली आता, पेटली, चालू आहे जाळ. हे कुठे आहे?
हो द्या मग आता, ते काय बोलत नाही.
उलात नाही. हा तू फक्त खायला पाहिजे बरं का, तुला वाढून देतो मी याच्यात.
हा द्या.
हा खाशील ना?
हा.
बर चालन, थांब. नाही जाळ व्हायना नाही, हे पुढं चालू आहे जाळ, ते पाय.
हा कुठे आहे पण हे जाऊ द्या, ते बघा काहीतरी करा आणि ना आपल्याला गॅस आणि किराणा भरून आणा.
ह्यो काय इथं? अरे गॅस आणि किराणा भरून आणायला आता भात होत आला आता ह्यो.
हे काय मी अजून आयुष्यात असं एकदा बी नाही केलं, माझ्या आईवडिलांच्या तर इथं केलं नाही, ते द्या फेकून.
कोणता हे भात?
हा तो कधी होणार आहे?
आणि काय खाशील मग?
तो पेटती का जाळ? ते जाळ चलतोय का?
आणि मग जाळ नाही तर काय चालू आहे? झाला भात झाला तुला.
हा तुम्हीच खाते हो, मी नाही खाणार ते अजिबात.
मग असं करतो मी आता, थांब.
हा.
ते पकाना आणाय का ते मला देत राहते उधार पैसे, त्यांना म्हणून पाहतो मी.
हा. हम्म. हा करा काहीतरी, मला नका सांगू, पण करा.
हा
गॅसची टाकी भरून आणा आणि ना किराणा पण घेऊन या.
मग किराणा बी संपला का?
मग सगळं संपलंय. आबा असलं.
मग गॅसची टाकी संपली तर संपली, की किराणा बी संपून टाकला.
हा. हा सगळं संपलंय.
याला म्हणते वाघ.
मग आबा असलेल्या आपल्यावर ही वेळ येत नाहीये, आणि तुम्ही तर नुसते आबाला नाव ठेवीत असता.
अरे पण काहून काढून दिला आबाला मग?
तेच गेलेत आता तुमच्या ह्याच्यामुळं.
देवाला देवाला दर हप्त्याला देवाला दर हप्त्याला देवाला, काय काम काय देवाचं एवढं गे- जाते का देवाला आबा?
मग त्यांनी जाऊ नाही का देवाला?
अरे दर हप्त्यात काय?
मग
बरं चालेल, मी काय करतो आता, मी जातो आणि त्यांना विचारतो मला दोन हजार रुपये द्या बा.
हम्म. हा. हा या.
हा मग फेकून नाही, असंच राहू दे, याला खाली उतरून ठेवी, मी तर जाऊन येतो.
हम्म. करा ते द्या फेकून, मी नाही करणार. हा. हा. हा.
हा.
हा मी नाही ठेवणार काही, आणा पटकन ते पैसे जाऊन. काही बाई एक एक वैताग आहे. आणि आबा असले तर काही टेन्शन नसतं, चांगला स्वयंपाक बिपाक होतो. तर संपली काय.
हॅलो. अहो शेठ, पन्नास हजाराचं काम तुमचं होऊन जाईन. हां, पण मला टायमावर वापस भेटले पाहिजे बरं का.
काय आहे, लोक पैसे दिले का वापस देत नाही परत.
काय ना पका नाना आहे काय कोणी?
हा हा लवकर पैसे पाठवावं लागतील ते पण. हा टायमातच आपल्या.
ओ पका नाना राम राम.
बरं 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 ठीक. राम राम. बरं झालं गाड तू आला.
हा काय?
ते ना मला हे सगळं इथं पांगेले की ही वाळू ही सगळी गोळा करायची मला.
हा ही का
हा माणूस पाहतो सकाळपासून मी फोन लाव याला, फोन लाव त्याला, फोन लाव, पण ते काय कोणी सापडणारच.
मग नाही का?
बरं झालं तू आला. एवढं गोळा करून घेशील का?
अहो मा एक काम होतं हो.
हा, तो कामाचं काय नाही बाबा, तो काम मी करून टाकीतो. एवढं होईन का?
हा होईन ना,
बरं बरं तेवढं कर. बरं मी एक पाचच मिनिटात आलो घरून, फक्त एवढं हा काम शंभर टक्के होईल.
पण काम होईन ना?
फक्त एवढं गोळा करून लवकर ठेव.
चालेल लगेच. अहो झिरो मिनिटात.
आलो मी पाच मिनिटात आलो. हॅलो. हां हां बरं बरं बरं.
आयला बरं झालं भाऊ, काम होईल भाऊ, काम होईल भाऊ आपलं. आयला दोन हजाराचं काम झालं म्हणजे ताण नाही राहणार. सगळं घरातले बी कामं सगळं कधीच परेशानी नव्हती आमची, पण काय आता परेशानी जाऊ दे आता. काय लोकांचे कामं केले बी काय अडचण नाही, लोकांचे कामं के करावंच लागत तेव्हा अडचण भासाची आपली.
हॅलो. हां हां आलो, चालू चालू आलो. हे ग थोडं बोलतोय संग कडे संग.
आता पका नाना येईन.
हा आवरला का?
हा हे काय तुम्ही सांगितलं हे वडून टाकलं सगळं इकडं गण.
भारी झालं बरं का, भारी गंज केला तोय.
आणि मग पार मग.
हा ना, भारी गंज केला तो. बरं येऊ का मग मी?
ओ पका नाना, अहो मा काम होतं तुम्हाला सांगितलं नाही की म्या?
काय काय?
अहो ते दोन हजाराची थोडी मदत करा ना, थोडं काम आहे मा.
अरे भाऊ पैशाचं का आता मी तेच पेमेंट द्यायला चाललो एक जणाला. पेमेंट दिलं का मग त्यातले उरले तर पाहतो, नाही तर मग मागं लय उद्योग बाबा ते.
अहो मी काय म्हणलो तुम्हाला का बो म्या वर्ल्ड का म्हणून वर्ल्ड म्या का तुम्ही मला पैसे देणार म्हणून वर्ल्ड म्या हे.
ठीक आहे. कायचं मग असं कुठं मला माहिती पैशाचं काम आहे.
अहो मग कायसाठी आलो मी तुमच्याकडं?
पैशाचं लय अडचण चालू आहे सध्या बाबा. हे मला लोकांचेच पेमेंट द्या आता नाकी नऊ आले आणि तो कुठं दोन हजार रुपये नाही आता सध्या, नंतर पाहू आपण काय असेल ते.
अहो पका नाना, आयला भो, अरे काम करून घेतलं या पका नानानं माझ्याकडून वडून घेतलं आणि दोन हजाराला नाही म्हणून राहिला.
येतो मी नंतर पाहू आपण ते.
बरं भाऊ जाऊ दे आता आहे ना, आता मी आहे ना दुसरी कोणाकडे तरी पाहावंच लागन, नाही तर मग काहीतरी करावं लागन घरी. पाहू आता काय होतं काय नाही. चला जरा पस्ताव झाला भाऊ आता, शाळेला ही वेळ आलीच नाही आमच्यावर, पण आता काय आहे? ही घरी आहे का नाही काय माहिती हो. सोने, ए सोने, अरे ते काम नाही झालं गाड्या.
काय हो? नाही का? मग आता काय करायचंय?
नाही पका नाना पका नाना म्हणे माझ्याकडे पैसे नाही म्हणे भाऊ, मला थोडं काम आहे, काय माझ्याकडून पैसे ॲडजस्ट होणार नाही म्हणे तुला द्यायला.
हां हां. मग आता काय करायचं आपल्याला?
आता पाय भाऊ आता घे, आता काय करावं, मग डोकं काम करीन नाही आता.
मग आता किराणा नाही, सगळं नाही, सगळं संपलंय.
मग एक काम करतो ना, घरात गव्हाची गोणी तेवढी एक इकितो.
हम्म. हा, गव्हाची गोणी तेवढे आहे ते ते विका.
मग काय खायचंय परत?
परत घेता येईल ना आबा आल्यावर.
हं? नाही नाही, ती गव्हाची गोणी नका विकू, मग तर काहीच राहायचं नाही घरामध्ये खायला आपल्याला.
हा म्हणजे चार गोण्या आहे ना, एक गोणी जाऊ दे आबाला येऊस तर मग त्या चार गोण्या जाईना आपल्याला.
नाही नाही, नको, गव्हाची गोणी नका विकू.
नको मग आता इकू नको तर आता काय करते मग?
हां हां, दुसरं काहीतरी करा. काय करायचं आता, आपल्यावर लयच परिस्थिती आली.
लय परिस्थिती अशी, एवढी परिस्थिती आपल्यावर आलीच नव्हती कधीच.
हा ना.
मग तेच आता आबा बी नाही इथं, काय नाही.
तुम्हाला म्हणत असते आबासोबत चांगलं वागा, चांगलं काम ऐकत जा, नाहीतर आपल्यावर ही वेळ नसते आली.
आणि आबा संग कोणतं वाकडं वागलो मी?
मग त्यांचं काम ऐकत जा म्हणत असते मी तुम्हाला. तुम्ही नुसते
अरे मी काम ऐकतो ना त्यांचं, आज थोडी नाही ऐकत म्हणून.
हा नुसतं गावभर हिंडतच असतात ते असल्यावर.
आता ते आबा गेले तिकडं देवाला, त्यांचा फोन लागत नाही काय नाही.
हा ना, ते असते तर आपल्यावर ही वेळ नसते आली.
आता ही वेळ अशी आली का आपल्याला आता जेवायला काही नाही.
हा हा, काहीच नाही राहिलं.
मग गण दाणे आहे, पण काय करते त्या दाण्याला?
मग
गॅसच नाही भरेल तर काय करते त्या दाण्याला, काय करते मग?
नाही ना, काही नाही करता येत आता.
आता आहे ना आबाचा फोन लागत नाही, लय फोन लावले मी त्या बाजूवाल्याकडून लावले, माय याच्याहून लावले, पण फोनच नाही लागना. काय मला ते डोकं काम करीत नाही.
लयच वाईट परिस्थिती आली आपल्यावर.
तर काय करावं भाऊ?
त्या आल्या गाड्या कोणा लावल्या हो इथं? गाडीची काय भानगडी कोणाला ठाऊक? झाले तर रोडच्या कडे यायला लावलेल्या असत्या. त्या काय करू, पाऊस झाला. या पोट्याला म्हणलो होतो हिला मुरून टाक म्हणून, हे पोटं ऐकत नाही भाऊ, काही कामा धामाचं. हे आता हा पाऊल रस्ता नाही सटलं ना सटलं एखादा माणूस तर काय कळा ना ते कळा ना. आता कुठे गेले कोणाला ठाऊक ते.
तो बापा आण ना आपल्याला थोडेफार पैसे.
नाही नाही, त्यांचीच परिस्थिती एवढी बिकट आहे, त्यांना जावयाने पैसे मागितल्यावर अजून वाईट नाही वाटायचं का?
अरे आबाला येऊस तर फक्त
नाही नाही, त्यांच्याकडून नको पैसे बिसे घ्यायला.
नको काय मागितले असत बरं झालं असतं.
नाही नाही, तुम्ही मागितल्यावर त्यांना अजून वाईट वाटत.
काय चालू आहे काय असतं कसं भावशेचं?
हा ते बी आहे मग, वाईट वाटन त्यांना बी, सासू सासऱ्याला त्यांना कळत.
हा.
अरे काय चालू आहे नवर बायकोचं?
अरे आबा आले.
आई, आबा आले.
हा अरे
अरे वा,
हा, आले आबा.
आणि काय लाकडं लोकडं दारात टाकले? अरे लाकडं दारात टाकू नये येड्या हो, दारात लाकडं नाही पडली पाहिजे.
काय आता?
अहो आबा,
आणि हे काय आहे? अरे देवा,
अरे लवकर आण, आबा आले.
अरे थांब थांब थांब, अरे थांब थांब थांब, देतो तो आज लई लय मोर मोर रे, पाणी बिनी आज लगेच नेमकं.
आबा काय याच्यात?
जरा आबा पाणी घ्या.
नाही मग आता पाणी
हा ठीक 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 आहे.
तुम्ही देवाहून आले आबा, त्याच्यामुळे मग आबाला पाणी द्या म्हणलं लवकर.
हम्म
बरं झालं आबा आले लवकर.
हा आपण काय आणलं कोण याच्यात?
काय माहिती.
खायला खायला आणलं असं तर पोट भरून मग आपलं.
आता आहे ना, हा आता पापड घेता का? आता काय करता मग?
हा, पडू दे ना पाया, देवावरून आला.
हा बर बर बर, फडा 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 फडा, काय अडचण नाही करा.
कल्याण हो भाऊ बाळा.
चांगला आशीर्वाद द्या त्यांना.
हा आता कल्याण हो कल्याण हो कल्याण हो. कस काय झालं बरोबर मस्त झालं ना?
नाही ना आबा, काही नाही चांगलं.
मस्त झालं.
तुम्ही गेल्यापासून किती का वाईट परिस्थिती आली आमच्यावर.
खबर राहिली, काय झालं?
लय वाईट परिस्थिती आली आमची ना, गॅस संपला,
बस.
हा अरे मग तुला कामाला नाही जात आलं का?
तुम्ही सगळे पैसे नेले.
कामाला जायचं ना तुला.
आणि पाऊस चालू होता, कुठं कामाला जाऊ मी?
आ पाऊस काय रोजच चालू होता, दोन तीन दिवस पाऊस चालू होता फक्त.
कशाचा आबा, मला म्हणलं चुलीवर स्वयंपाक कर, किती का माझ्या हाल.
हा लेकराला चुलीवर स्वयंपाक होता काय भाऊच्या? तिचे डोळे बिळे कधी तिला केलं का आतापर्यंत स्वयंपाक?
हा.
अहो नाही केलं तर मग पोटाला काय खावं? गॅस संपल्यावर काय करा?
अरे काय खावं तर त्यांना कामाला जावा कथा कथा लोकांची दावा दोन तीनशे रुपये रोज आणावं तुम्हाला दोघांना रुपये पोट भरायला जडे का?
पैसेच नाही आबा.
आणि मी उद्या तोंड वाचू गेलो, तुम्ही कसं काय पोट भरता?
नाही नाही, तुम्हाला कसं काय जाऊन देऊ आम्ही? पाय रे आबा काय म्हणते पाय.
कसं काय जाऊ देता मग? हा
काही नाही आबा, काही खरं नाही यांचं. तुम्ही कुठं जात जाऊ नका उगाच एवढे दिवस.
अरे भाई कुठं नको जाऊ म्हणजे कसं काय जमायचं आता? मी आता माझे अजून दोन धाम राहिले, दोन धाम झालेत आता.
हा पण एवढे दिवस नका जात जाऊ.
अरे पण आता काय झालं नेमकं? एवढं लई झालं का?
हा काहीच नव्हतं घ- घरात सामान नाही राहिलं, काही नाही. अचानकच गॅस संपला.
अरे मला फोन करायचा ना.
अहो आबा तुमचा फोनच नाही लागा ना.
अरे हा अरे मा फोन भाऊ त्या गंगेमध्ये आंघोळीला गेलो आणि
हा
हा.
आज शर्ट घालायला गेलो, कोपरी घालताना टपकन पाण्यात पडला भाऊ, अजिबात कुठं काहीच मग मिळत लागलं नाही मग.
नाही.
मग तेच झालं, मी माझ्या फोनून लावला, त्या जोडीदार नाही का आपल्या बाजूचे, त्यांच्या फोनून लावला, लागा नाही.
हा हा हा
म्हणलं आपण नेमकी झालं काय, फोन का नाही लागा.
नाही नाही फोन असा नाही लागला का ते पाण्यात पडला होता.
हा
आणि चाल जाऊ द्या आता. बा आता नाही ते झाड कळलं ना तुला, तुला नवऱ्याचं कळलं.
हम्म. हा.
आणि घरातलं शहाणं सुरत माणूस गेलं म्हणजे तुम्हाला कळतं नेमकं काय चीज होती.
हा.
नाही, लय परिस्थिती
हा.
हा होती का नाही परिस्थिती?
आली आमच्यावर.
हम्म.
हो लय वाईट.
याच्यासाठी आई बापाला जीव लावायचा. आई बापाला जीव लावल्यानंतर काय होतं की ही परिस्थिती येत नाही.
नाही पण तुम्हाला आम्ही जीव लावतोच ना
हा.
अरे हा लावतो पण मध्ये किती खेकडा होता सांग बरं तू.
आबा.
हा. हा.
मी याच्या टेन्शन म्हणत गेलो होतो देवाला.
मी यांना सांगत होते मी, तुम्ही अजिबात ऐकत नाहीत आबाचं काम.
हा हा कळले ना मग याच्यामुळे खऱ्या खरी किंमत घरातल्या माणूस गेला का मग त्याला कळते, नंतर पस्तावा येत असतो.
आता कळतंय ना आबाची किंमत. हा. गेल्यावर. हा.
अहो आबा
तुम्हाला आला का नाही पस्तावा?
हा.
एखादी बार होतं माझ्याकडून, असं बार बार होतं का?
अरे हा एक खनी बार होतो, मग मला टेन्शन आलं, मग मी गेलो देवाला निघून. मग जाऊ दे म्हणलं, तसंच करते नवरा बायको खाते म्हणलं.
मग तुम्ही तिच्याकडं पैसे ठेवायचे ना मग आम्हाला.
अरे पण मला काय वाटलं कामाला जरा कमा तुम्ही बापाच्या आई बापाची वर कवर काय आईच्या पेठ कवर रे गवडीचा कमाना थोडा हाताने घाम गाळा कमाना.
मग आता मी कमू राहिलो ना, मी वावरत नाही जात का काम करायला?
काय कमाना कस काय उपाशी मिळाला मग?
यांना कोणी दोन हजार रुपये नाही दिले.
अरे कोण दे कुत्र देते का तुम्हाला? अरे बाप हे तर सारं गाव आहे आणि बाप नाही तर दुनियात कोणीच नाही. हे ध्यानात घ्या तुम्ही फक्त.
हा ते खरं आहे.
काय ज्या टायमाला माय आहे तर सारी आय आहे आणि बाप आहे तर साऱ्या काही जुस्त आहे. काय आता आई गेली, आई गेल्यात ना तर तुम्हाला काही आठवून दिलं का?
नाही
नाही.
गेले आता आठवून दिलं का तुम्हाला?
नाही नाही.
नाही. आणि मग आता तुम्ही सांगा, मी साऱ्या गोष्टी मिस करत चाललो का नाही? आणि मग मी तुम्हाला आत्ताची घेतो, तुम्हाला अनुभव आला का नाही बाई?
हम्म.
तुला अनुभव आला का नाही?
हा आला ना आबा.
आला का नाही? हा मग याच्यासाठी काय करायचं, सासू सासऱ्याला जीव लावायचा.
हा.
जीव लावला ना तर ते शेवटपर्यंत तुम्हाला पुरतील.
हा.
आणि तुम्ही कधी पाहिला असता गॅस उचलून, मग गॅस कमी आहे सुनबाई तर
हा.
अरे भावश्या तू त्याशी बा भांडला माझ्या सगळं, मला लय राग आला, मग मी गेलो तिकून.
भरून आण.
बरं जाऊ द्या आता, ते जाऊ द्या बरं मी आलो ना आता घरी,
हा
हा.
आता तुम्हाला सारा सोन्याचा संसार करून देतो मग बस ना.
हा तेच ना मग आम्ही
हे बा आता बाई, हे बाय हा बा भाऊसाहेब, हे बा
हा.
काय खायला आणलं?
काय माहिती.
खायचं खा खायला आणले. हे बा हा, तुला मस्त पैकी कपडे आणले.
अरे वा,
हा तिला पंढरपूरनं कपडे आणले बाय.
कपडे आणले तुम्ही? होय.
मोठे पंढरपूर.
हा मोठे पंढरपूर कपडे आणले.
अहो देवाचेच कपडे धरून चालत राव.
हा या बाय, हा कपडे आणले तुला आता.
हम्म, लयच भारी आणलं.
अरे वा,
या कपडे शिव मस्त बाई का या बाजवे.
हम्म. बघा
आणि सुन बाई,
हा कुठं टाकावं हे शिवायला?
आबाने आणलं. हा.
ते त्याला टाक ना.
कोणत्या?
ह्यो गावात नाही का काय नाव त्याचं, ते ते चहा घातला का आपण द्यायचं तिथे टपरीवाला
मला पण आणली बघा साडी.
हा ते, हा ते बाबासाहेब टेलर.
त्याला काय नाही त्याचं बाबासाहेब त्याला हा ते टाकून कपडे छान शिवतो बरं.
हा हा त्यांच्याकडे त्यांच्याकडे.
आणि माणूस बोलून लय चांगला.
हो लय भारी. तुमचा धोतर शिवित होते ना ते माग.
हा दोनदा धोतर मा तीन धोतर धोतर शिवून दिलं तिने मला.
हा मग काय अडचण
आणि माणूस लय चांगला. हा बाय, पण अशी माणसं लागते मयाळू दयाळू.
हम्म.
आणि मग त्याच्याकडे गेला त्याला म्हणला असता तर अरे शाल नाही आणलं, अरे माझ्या सोनूला पातळ आणलं.
नाही, बरोबर आहे. ही शाल आहे काय? हा.
हे बघ
अरे बाप, अरे अरे
बघा मला पण आणली साडी.
बघ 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 ती साडी.
बाबा बाबा बाबा,
हा, मला कलर लय आवडतो हा आबा.
हा तुला मॅच झाली. हा मग तुला का आवडतो म्हणून आणलं भाई.
हा.
अरे बाप,
हा, लय छान आहे.
ठीक आहे ठीक आहे, काय अडचण नाही आता. आता काय
हम्म.
तुम्ही म्हणे खायला आणलं
अजिबात टेन्शन घेऊ नका. हा खायला नाही का पिशवी खाली इकडं परसद ते.
प्रसाद. हा हा
हा ती गाडी पिशवी आहे
हम्म.
हा मग
परसद, माझे कपडे आणि ते सारखी गाडी उतरून ठेवली. रामभाऊची गाडी तिथे लावली होती ना पिशवी बॅग आणि ते माझे कपडे आणि खायचं तुम्हाला आणले, देवाचा प्रसाद, देवाचे
हा तिथं हा हा हा
हा.
फोटो आणले घरामध्ये मस्त लावा. हा बरं का. आता हे कपडे त्या टेलाकडे शिवायला टाका.
हा त्यांच्याकडे टाकीतो ना.
हा आणि हे पिशवी. आणि एक काम करा आता, हे तुही बरं याच्यात कपडे बाई तू हे खोक्यात ठेव आणि पिको फॉलला काय टाक साड्या, ब्लाऊज शिवायला टाक त्यातला.
हा. हा. हा हा टाकते. हा हा.
बरं हां
आता असं करा ना आबा, आता मला काय करा तुम्ही किराणा भरायला पैसे द्या, मी किराणा भरून येतो ना मग.
हां हां बरं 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 काय असं नाही. हे पाय फोन आला पाहिजे त्यांचा पिशवीवाल्याचा. हॅलो, हा भाऊसाहेब पाठवून द्या तुम्ही. हा भाऊसाहेब पाठवून तिला राहू द्या का ठराव तसं तसंच. हा हा ते पाय त्यांना काळजी लागली. हा बघ नाही नाही आता आत्ता चार्ज केला तो त्याच्यावाला आणलाय तो त्या दूध जोडीदाराचा.
आणि आम्ही फोन लावतो तेव्हा नाही लागला. असं आहे का? बरं बरं चालेल ठीक.
हा जोडीदाराचा आणला भाऊ.
मग आता तुम्ही मला आहे ना पैसे द्या आता, मी जातो आता.
हां बर
किराणा भरून आणा, सगळा किराणा आणा.
हा पैसे किती देते मला पाहू दे पहिले.
बर बर पैसे
हम्म.
एक काम करा ना, जाऊ दे मायनस करा म्हणून
नाहीतर घ्या काढता काही त्याच्यातले.
जा या मायनस करा हे दोन हजार रुपये डायरेक्ट मायनस करा म्हणून.
डायरेक्ट एक महिन्याच किराणा भरून आणतो आप्पा आता.
हा एक मायनस करा. आणि सोनू बाई हे दोनशे रुपये तुझ्या जवळ राहू दे, घर
हम्म. बरं.
मी येऊ का?
नसल्या असल्या काही कामाला. हा
मी आहे ना
हा हा.
ये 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 ये
किराणा भरून आणतो. पिशी कुठे रे? पिशी कुठे ठेवले?
तिथंच आहे घरामध्ये.
पिशी दे, पिशी दे त्यांना,
हा.
आणि काय घेत आता डायरेक्ट मी काय करतो आता, आज एक दीड महिन्यातच भरून आणतो.
ते पिशी खाली पहिले बाई. हा हा ना ना काय अडचण नाही, काय अडचण नाही.
जाऊ का मग?
हा बिंदास बिंदास ये लवकर किराणा घेऊ.
हा लगेच.
हा पा पोरं हो, असं राहतं लोकांना हो. घरातलं जर शहाणा माणूस जर गेलं ना तर घरीच अशी अवस्था होत असती. त्याच्यासाठी काय करायचं, कधी बी तुम्हाला समजायला हात जोडून विनंती, समजायला सांगणं आहे माझं का कधी घरातलं आहे का जे थोर माणूस असतो, तो घरातला मेन माणूस असतो, याचं कधी पण ऐकायचं, त्याचे चार ज्ञान घ्यायचं आणि त्याचं वागणं त्याचा स्वभाव साऱ्या जगाला माहीत असतो. तुम्ही अडणे आहात, तुम्हाला अजून जे कोणी ओळखीत नाही, त्यासाठी तुम्ही ना घरातल्या आई वडिलांना, वडील आई गेली असली तर वडील असले तर वडिलांना जीव लावा आणि दोघं असले तुम्ही लय भाग्यवान, त्यांना जीव लावा आणि असंच संसार चालू द्यायचा, आई बापाला जीव लावा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ पाहा, लाईक करा, शेअर करा. जय हरी.